मंडळी, आज मशरूमची मोटली म्हणजे गावठी अळम्याची मोटली भाजण्याची पद्धत कशी ते आपण पाहणार आहोत. आज आमचे जे आजी आज तयार करणार आहे मोटली, ती खास ही कुंभवा म्हणून एक झाड असते, तर कुंभवा झाडाची पानं आहेत आणि त्याच्यात हे दोरे वापरावे लागतात बरं का. आणि त्या ह्या सेटिंगसाठी पत्रावळी तयार करावी लागते छोटीशी अशी, म्हणजे झाडूचे जे हिर असतात किंवा अन्यथा काही ते काट्या घेऊन ते अशा प्रकारे ती सेटिंग करावी लागते. तर ती सेटिंग करत आहे, बघू कोणत्या पद्धतीने करते. आपण पूर्णपणे व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याशिवाय कोणी स्टॉप करू नका. गावठी नाही म्हणजे 40 ते 50 वर्षापूर्वीचे लोक अशा पद्धतीने मशरूमची मोटली, अळम्याची मोटली भाजून खायची ती पद्धत आपण पाहणार आहोत. चला तर आपण पूर्णपणे व्हिडिओ पाहू शकतो का?
आणि ते कोण होय होतं.
ठीक आहे. तर ही मोटली ती सेटिंग तयार झालेली आहे पत्रावळीची छानपैकी अशी. मोटली बांधण्यासाठी त्याच्यामध्ये काय काय लागतं ते प्रथम तुम्ही मशरूम आहे बारीक करून घेतलेलं, त्याच्यामध्ये आमसूल टाकलेली आहे. त्याचबरोबर हळद थोडीफार लागणार आहे. वा छान. बरं ठीक आहे. तिखट घालते आतमध्ये. किती, एक चमच ना? एक चमच, हां बस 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 बस, ठीक आहे. घालते आहे. ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. छानपैकी मिक्स केलेले आहे तिने. पत्रावळीचे जे हे केलेलं आहे म्हणजे पत्रावळ बनवलेलं आहे, त्याच्यावरती सर्व मशरूम मसाला लावून ते घालायचं आहे छानपैकी असं. वा सुंदर. मंडळी, आपण समुद्रामध्ये पाहतो ना, छोटी छोटी मच्छी आपल्याला मिळते, ते मच्छी आपण कढी वगैरे बनवतो. तर अशा स्वरूपाने आपले ते मशरूमचे जे कट केलेले बारीक बारीक पीसेस ते आपल्याला दिसून येतात. छानपैकी वाटतं असं, तोंडाला पाणी सुटलेलं वाटतं नाही का मंडळी. मोटली बांधण्याची पद्धत ही खास आपल्याला पाहायची आहे. तर अशा प्रकारे सुंदर एक कलाच, मला वाटतं एक कलाच आहे मोठी नाही का मंडळी. अशा प्रकारे बांधणं म्हणजे साधी गोष्ट नाही ती. आपण इतर काही कढईमध्ये वगैरे फ्राय करतो, पण हे जुन्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे मोटली बांधून फ्राय करणं, ही भाजून घ्यायची आहे शेकोटीमध्ये. तर अशा प्रकारे ती पहिले पॅकिंग करायची आहे. वा छान पॅकिंग केलेली आहे तिने.
ज्या झाडाचा आपण हे घेतो त्याच झाडाने ते त्याचा दोर निघतो, तर त्या दोराने बांधली जाते अशी सुंदर अशी. जरा घट्ट बांधून घे, घट बांधवायच.
पाणी सगळा वाचला.
कसं काय त्या? वा, छानपैकी पॅकिंग केलेले, बांधलेले. झाला.
आणखी एक कट पालू.
रेडी झाली. अशी सुंदर जुन्या पद्धतीने बांधून घेतलेले छान अशी मोटली आहे. हे आता आपल्याला शेकोटीमध्ये भाजून घ्यायचे आहे छानपैकी. चला आता आपण ते भाजणार आहोत. ठीक आहे मंडळी. मंडळी, आता शेकोटीमध्ये घातलेली आहे मोटली छानपैकी भाजायला. ते चांगले फ्राय व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला थोडंफार थांबावं लागेल.
खुल्या झाल्या थोड्या.
मंडळी, शेवटी जुनं ते सोनं म्हटलं जाते. मंडळी, आपण असे अनेक वेळा विचार करतो की आपल्याला नवीन काहीतरी पाहायचं असते, पण जुन्यामधनं नवीन पाहणं हे मोठं आपलं भाग्य समजावं लागतं. तर आज एक खास हे जुन्या पद्धतीनं आपण हा प्रयोग पाहणार आहोत. आणि आता ते मोटली आपले फ्राय होते छानपैकी. मला वाटते थोडंफार टाईम लागणार आहे तिला. बघू, भाजायला सुरुवात झालेली आहे. वास पण सुगंध येतोय, छान येतोय वास. मंडळी, दुसरीकडून चांगली भाजायला पाहिजे, अशा स्वरूपात ती छानपैकी भाजून घ्यायची आहे. तर आता ते परतून घेतलेले आहे. वा, छान भाजली, कलर एकदम छान झालेला आहे. म्हणजे आतमध्ये कसा कलर झाला रे कोणाला माहिती, पण भाजणं तर छान दिसतं नाही का मंडळी.
वा, छान फ्राय व्हायला लागले, छान भाजायला लागले. मंडळी, अशा चुलीवर वेगवेगळ्या पदार्थ बनवून खाणं म्हणजे एक मजाच वेगळी असते मंडळी. तर हा व्हिडिओ पाहता तुम्ही पण असा प्रयत्न करा की आगळा वेगळा असा एक व्हिडिओ पाहून तुम्ही पण ही रेसिपी तयार करू शकता. एकदम साधी आणि सोपी आहे, काही अवघड मोठी गोष्ट नाही आहे. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे पण पदार्थांचे अशा अशा प्रकारे नॅचरली म्हणजे जुन्या पद्धतीने आपण असे काहीतरी प्रयत्न करून आपण वेगळी चव पाहू शकतो आणि घेऊ शकतो मंडळी. मंडळी, आता मोटली छानपैकी अशी तयार झालेली आहे आणि एका प्लेटमध्ये छानपैकी काढून घ्यायची आहे. ते बघून तर मला तर माझ्या तोंडातून खरोखर पाणी सुटलेलं आहे. मी नेहमी असे पदार्थ वेगवेगळे काही वेगवेगळ्या पद्धतीने बनवतच असतो, पण तुमच्या पण तोंडातनं हे रेसिपी बघून तोंडातनं पाणी सुटलं असेल बरं का मंडळी. तर आपल्याला आता ती खोलून बघायची आहे की कोणत्या पद्धतीने कशी झालेली आहे छानपैकी अशी. तर वा, सुंदर कलर छान वाटतो आणि हा हा छान वास तर छान आलेला आहे. याच्यात एक महत्त्वाचा टप्पा आहे मंडळी, थोडं हळदीचं पान घालावं लागते, कारण मच्छी वगैरे अशी फ्राय भाजतो त्यावेळी असं घालतात लोकं, पण मी याच्यामध्ये घातलेले नाही आहे, काही हरकती नाही. बघू कसे झालेले आहे. गरम गरम आहे आणि एकदम स्वाद पण चांगला येतो आहे. वा, छानपैकी झालेली आहे. छोटे मासे वगैरे असतात ना, त्याबद्दल छान असे झाले आहे. वा, सुंदर झाली आहे. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जेवढं जाईल तेवढं प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जुनं ते सोनं म्हणून आपण याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा आणि प्रत्येकाने अशा पद्धतीने नवीन नवीन पदार्थ असे ह्या स्वरूपाने शेकोटीवर भाजून प्रयत्न करावे आणि त्याची चव घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.